नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारची अंडा करी किंवा मग अंडा भुर्जी खाऊन बोर झाले असाल तर माझी आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नेहमीच्या अंडा करीच्या रेसिपीच्या तुलनेत आपली आजची रेसिपी फारच युनिक, क्रीमी आणि टेस्टी आहे. नक्कीच तुम्ही आजपर्यंत एवढ्या सोप्या पद्धतीने तयार केलेली अशी एवढी क्रीमी आणि टेस्टी अंडा करी कधीच बनवली आणि टेस्ट केली नसेल. बनवायला जेवढी सोपी त्याच्या कित्येक पटीने टेस्टी लागते ही अंडा करी खाण्यासाठी. घाईच्या वेळेत जोराची भूक लागली तर ही अंडा करी तुम्ही अगदी फक्त दहा मिनिटांच्या आत झटपट बनवून खाऊ शकाल आणि हिची चव सुद्धा तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आजची आपली युनिक पद्धतीची अंडा करी बनवण्यासाठी इथे या बाउलमध्ये मी ही चार अंडी फोडून घेतली आहे. या प्रमाणात दोन ते तीन जणांना पुरेल एवढी अंडा करी बनवून तयार होते. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांच्या क्वांटिटीनुसार हे प्रमाण वाढवून घ्यायचंय. याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही पाव चमचा काळी मिरीची पूड घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस असे चमच्याने चांगले फेटून घ्यायचे. तुमच्याकडे काळी मिरीची पूड अवेलेबल नसेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही त्याऐवजी थोडंसं लाल तिखट ह्याच्यामध्ये घातलं तरी चालेल, पण काळी मिरीचा फ्लेवर आणि टेस्ट ह्याच्यामध्ये फारच छान लागते. हे पहा, इथे आपण हे सर्व जिन्नस असे एकत्र चमच्याने फेटून घेतले. याला मी जरा वेळ असंच बाजूला ठेवून देणार आहे. आता या मिक्सरच्या भांड्यात प्रथम आपण या एका मीडियम साईजच्या कांद्याच्या फोडी घालून घेऊया. यासोबतच एक मीडियम साईजच्या टोमॅटोच्या फोडी, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि पाच काजू ह्याच्यामध्ये घालायचे. यांना मी मिक्सरमध्ये पाणी न घालताच अगदी बारीक करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने ह्याची आपण मिक्सरला वाटून अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेनुसार अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी ही सहा काळी मिरी, तीन लवंगा, दोन हिरवी इलायची आणि अर्धा तेजपत्ता घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं ह्या फोडणीमध्ये घालायचंय. यांना तेलामध्ये लो फ्लेमवर मस्तपैकी परतून घ्यायचंय. यांच्यातील खड्या मसाल्यांचा आणि जिऱ्याचा सुगंध सुटेपर्यंत ह्यांना तेलामध्ये परतून घ्यायचंय. हे सर्व जिन्नस तेलामध्ये मस्त असे परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला ही पाव चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण आपण ह्या तेलामध्ये परतायला घालणार आहोत. आज मी तुमच्यासोबत अंडा करीची एकदम टेस्टी आणि सोपी रेसिपी शेअर करत आहे, जी तुम्ही अगदी फक्त आठ ते दहा मिनिटात झटपट तयार करू शकाल. कांदा टोमॅटो सुरीने बारीक न चिरता असं मिक्सरमध्ये वाटून घेतलं की आपलं काम एकदम सोपं होतं आणि सोबतच ह्याच्याने ग्रेव्हीला सुद्धा दाटसरपणा यायला मदत होते. बस तर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे.
अंड्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे ह्या ठिकाणी मिठाचा वापर थोडासा बेतानेच करायचा आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण ह्या ठिकाणी कमी जास्त करून घ्यायचंय. ह्याच्यातील कांदा टोमॅटोची कच्ची स्मेल नष्ट होईपर्यंत ह्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट चांगलं असं परतून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने ह्या ग्रेव्हीला हलकसं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला ही पाऊण चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, चवीनुसार एक चमचा लाल तिखट आणि तीन ते चार चमचे दुधावरची ताजी साय ह्याच्यामध्ये घालायची आहे. या साईमुळे आपली ही ग्रेव्ही फारच मस्त अशी क्रीमी आणि टेस्टी बनून तयार होईल. वाटणामध्ये घातलेले काजू आणि दुधावरची ताजी साय ह्याच्याने आपली ही ग्रेव्ही छान अशी क्रीमी, दाटसर आणि अतिशय टेस्टी बनून तयार होईल. नक्कीच आपल्या आजच्या ह्या अंडा करीची चव तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार. हिचा सुगंध आणि चव तुम्हाला आयुष्यभर विसरणं अशक्य राहील. ही ग्रेव्ही लो फ्लेमवर तीन ते चार मिनिट छानपैकी शिजून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही एकीकडे शिजत आहे तोपर्यंत इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे फेटून ठेवलेलं सगळं अंड्याचं मिश्रण घालून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र ह्या ठिकाणी लो ठेवायची आहे. अगदी मंद आचेवर ह्याचं असं तुकड्या तुकड्याचं ऑमलेट तयार करून घ्यायचंय. हे पहा, असं ह्याला अर्धा अर्धा मिनिटांनी कडेकडेने स्पॅच्युलाच्या साह्याने असं सेंटरला ओढत राहायचंय. असं केल्याने ह्या अंड्याचं कच्चं मिश्रण पॅनमध्ये शिजत राहील आणि शिजून तयार झालेलं ऑमलेट बाजूला होत राहील. याला बस असं लो फ्लेमवरच शिजून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याला तयार करून घेतलंय. इथे एकीकडे आपली ही ग्रेव्ही सुद्धा छान शिजून निघाली आहे. हे पहा, या ग्रेव्हीतलं तेल सुद्धा ह्या ठिकाणी सेपरेट झालंय. बस तर आता हे पॅनमध्ये तयार केलेले हे ऑमलेटचे तुकडे मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्यांना एकदा ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ह्या अंडा करीला काय नाव द्यायचं ते तुम्हीच मला कमेंट्स करून कळवायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे आणि सोबतच एक चमचा कसुरी मेथी ह्याच्यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथी आणि गरम मसाला एकदा ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घालून घेणार आहे. या अंडा करीची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. ह्याच्यावर अर्धवट झाकण ठेवून ह्याला लो फ्लेमवर चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचंय.
तर हे पहा, इथे आपली ही अंडा करी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनून तयार झाली आहे. बस सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, मस्तच फार जबरदस्त अशी आपली ही अंडा करी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. कधी घाईच्या वेळेत तुम्हाला अंडा करी बनवून खायचं मन झालं तर ही रेसिपी त्यासाठी एकदम परफेक्ट राहील. ना अंडी उकडायची ना जास्त मेहनत, अगदी फक्त दहा मिनिटांच्या आत तुम्ही ही अतिशय टेस्टी, क्रीमी आणि युनिक पद्धतीची लाजवाब चवीची अंडा करी अगदी झटपट तयार करून खाण्यासाठी सर्व करू शकता. नक्कीच ही अशी एवढी क्रीमी आणि टेस्टी अशी अंडा करी तुम्ही आयुष्यात कधीही टेस्ट केली नसेल. जेव्हा तुम्ही ह्या रेसिपीप्रमाणे अशी अंडा करी बनवून टेस्ट कराल तेव्हापासून तुम्ही ह्या अंडा करीची चव आणि सुगंध कधीच विसरू नाही शकणार. खरोखर खाण्यासाठी फारच क्रीमी आणि टेस्टी लागते ही अंडा करी. नक्कीच ही एवढी क्रीमी, टेस्टी आणि युनिक पद्धतीने तयार केलेली ही भन्नाट चवीची अंडा करी तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना नक्कीच खायला फार आवडेल. नेहमीच्या तुलनेत दोन चपात्या ते नक्कीच जास्त खातील ह्या एवढ्या टेस्टी अंडा करीसोबत. मला तरी वाटतं आजपासून ही अंडा करी नक्कीच सर्वांची फेवरेट होईल. बनवायलाही सोपी आणि चवीलाही जबरदस्त टेस्टी. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी युनिक, क्रीमी आणि टेस्टी अशी अंडा करी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.